नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत. आणि आज आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती आहे. तर जयंती निमित्त आज मस्त असं माझ्या किचनमध्ये काहीतरी गोडाधोडाचं आज मी बनवणार आहे. ते बनवणार आहे मी आज आमरस थाळी बनवणार आहे. आमरस, चपाती, पुरी असं हे आजचा आपला स्वयंपाकाचा बेत आहे. तर बघू शकता इकडं आणलेले आहे आंबा, आमरस बनवण्यासाठी अख्खी एक पेटी आणलेली आहे. हे बघा, मस्त असे आंबे आणलेले आहेत. तर आपल्याला छान असा आंब्याचा रस बनवायचा आहे आणि पुरी, बटाट्याची भाजी अशी छान अशी मस्त आमरस थाळी आज मी बनवणार आहे. तर हे बघा इकडं बघू शकता मस्त असे हे कुठला आंबा आहे रे? हापूस आहे, हे देवगड हापूस आहे. एकदम ह्याचा रस खायला छान आणि खाण्यासाठी हीच आंबे चांगले असतात. हे दोन डझनची पेटी आहे, दोन बघू शकता. तर आपल्याला ह्या आंब्याचा आज रस बनवायचा आहे. सर्वात आधी मी आंबे ही पाण्यामध्ये टाकणार आहे चांगले. हे बघा त्याच्यामध्ये हिरवे पण आहेत, पण पिवळे पिवळे आंबे हे बघा असे पिवळे पिवळे घ्यायचे आहेत आपल्याला आंबे बघून, कारण याच्या खाली पण आहेत. की जास्त पिवळा झालेला आंबा घ्यायचा आहे आपल्याला रसाला. मस्त असा ह्याचा रस होतो. बघा एवढे आंबे आता घेतलेले आहेत आपण. याला पाणी टाकून थोड्या वेळा पाण्यामध्ये भिजायला ठेवणार आहे. बघा आंब्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे. तर पाण्यात कशासाठी आंबे घालायचे आहेत की याच्यामध्ये जो गरमी उष्णता असते, गरम थोडासा आंबा आपला गरम असतो, त्याच्यामुळं पाण्यात भिजवून ठेवलं ना तर ह्याची उष्णता कमी होती. त्यासाठी हे आंबे असे भिजत घालून ठेवायचं. थोड्या वेळ एक अर्धा तास आंबे ठेवून घेऊन आपण आता पुढच्या तयारीला लागू.
आता आपण सर्वात आधी आपल्याला पुरी बनवायची म्हणलं आपल्याला घ्यायचं आहे कणिक मळायचा. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण कणिक मळून घेणार आहे. आणि आंबा म्हणलं की सगळ्यांना आवडतो, लहानापेक्षा लहान मोठ्या सगळ्यांना आंबा, आंब्याचा रस सगळ्यांना आवडतो आमरस. त्यासाठी म्हणलं चला मस्त असं पुरी आणि आमरस पुरीचा आज बेत म्हणलं करूया मस्त छान आणि सगळ्यांना आवडेल अशी ही आज आपण थाळी बनवणार आहे. एवढं की कणिक आपण चाळून घेतलेला आहे. तर एक चमचा मी मीठ टाकून घेणार आहे. आणि छान आपल्या पुरीसाठी मस्त असा आपल्याला हे पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा आहे. इकडं कणिक मळून झालेलंच आहे आपलं. आणि आता आपण मस्त असा आपल्याला छान थोडंसं तिखट पाहिजे आंब्याचा रस आणि तिखट म्हणून आपण थोडासा पिवळा बटाटा बनवणार आहे. तर त्यासाठी बघा इकडे घेतलेले आहेत मी एक किलो बटाटे आणलेले आहेत. तर हे बटाटे आपण छान असे आता कुकरला उकडून घेणार आहे. बटाटे उकडून घेणार आहे आपण आता. हे जास्त पाणी ठेवायचं नाहीये, कमी पाण्यात आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचेत. इकडे आता गॅसवर आपण बटाटा उकडाय ठेवणार आहे. इकडे बटाटा उकडून होतोय तोपर्यंत आपण इकडे बटाट्याची मस्त अशी पिवळी चटणी बनवणार आहे. त्यासाठी घेतलेला आहे तिकडे हिरव्या मिरच्या, थोडा कांदा कापून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे थोडासा आणि अद्रक आणि कोथिंबीर थोडी घेऊन आपण हे बघा इकडे मैत्रिणींनो आपण बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत, सोलून सुद्धा घेतलेले आहेत. तर आपल्याला आता घ्यायचा आहे बटाटा बनवायला. आपल्याला गॅस चालू करून कढई ठेवून घ्यायची आहे आणि दोन ते तीन वगैरे आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचंय. बघा इकडे घेतलेला आहे कांदा कापून, तेल गरम होतंय आपलं. आणि छान असा हे ताजा कढीपत्ता आहे आपल्याकडे, बघा बघू शकता हिरवागार.
मस्त कढीपत्त्याची आपल्याला फोडणी द्यायची. आणि पिवळा बटाटा म्हणलं ना, कढीपत्ता टाकला ना ताजा एकदम खायला खायला एकदम छान लागतो आणि एकदम मस्त अशी चव येते त्या कढीपत्त्यामुळे आपल्या बटाट्याला. आणि इकडे घेतलेला आहे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यात घातलेलं आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण आणि थोडीशी जिरे टाकलेले आहेत. तर तेल चांगलं आपलं गरम होऊ द्यायचं. हे बघा इकडे तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे आपलं. आपण टाकून घेणार आहे एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकायची आपल्याला. आणि छान ही ताजा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हा कांदा कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत, एकदम गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे कांदा भाजून तळून घ्यायचा आहे, परतून घ्यायचंय छान. इकडे कांदा भाजतोय तोपर्यंत आपण इकडे घेणार आहे बटाट्याला असं थोडस हे करून घ्यायचं आपल्याला. जास्त बारीक करायचा नाहीये बटाटा, तुम्ही चाकूनी किंवा हाताने केलं तरी चालतं. तर कांदा परततोय आपला. बघा कांदा छान असा परतून झालेला आहे, गोल्डन रंगावर आपण कांदा परतून घेतलेला आहे. आता हे आपण टाकले वाटण वाटलेले टाकून घेऊया. असा छान असा मस्त थोडासा आपल्याला हे तिखट बनवायचा आहे बटाटा. आता हिरवं वाटण मी बटाट्याला टाकून घेतलेलं आहे, चांगला आपण परतून घेणार आहे. हे बघा कांदा आणि हिरव्या मिरचीचं आपण जे वाटण टाकलं होतं हे सगळं छान असं परतून झालेलं आहे. आता आपण एक चमचा हळद टाकून घेणार आहे. हळद मिक्स करून आता हे आपल्याला बटाटा टाकायचा. बटाट्याला छान असं आपल्याला परतून घ्यायचंय. चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आपण याच्यात. एक ते दीड चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे. हे बटाटा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे.
बटाटा चांगला हलवून झालेला आहे. आता आपण याला एक पाच मिनिट झाकण ठेवून मस्त अशी सगळे आंबे आपण धुवून घेतलेले आहेत. तर आपण आता हे रस बनवायला घेतलेला आहे. बघू शकता किती छान एकदम मस्त असा ही देवगड हापूस आहे. एकदम मस्त कोई सुद्धा एकदम लहान आहे, बारीक एकदम पातळ कोई आहे आणि खायला पण एकदम गोड असा, साखर पण कमी लागते ह्या आंब्यांना. आणि रस खायचा म्हणला ना तर हापूसच आंब्याचा रस खायला एक नंबर लागतो आमरस. आता हे सगळे आंबे बघा आपल्याला असे पिळून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला मिक्सरमध्ये टाकून याला छान असा रस बनवून घ्यायचा आहे आपल्याला. सगळं असं काढून घ्यायचंय आपल्याला रस, आमरस. आणि वर्षातला पहिला दिवस आहे आज आपण रस बनवतोय. हे असं एकदम छान असा एकदम घट्ट एकदम असं एक जीव रसनेचा एकदम घट्ट रस असतो आंब्याचा ह्या. तर आपण हे सगळ्या आता कोया अशा रस सगळा काढून याच्यामध्ये दूध थोडंसं टाकणार आहे आपण, विलायची वगैरे टाकून मस्त असा आपण मिक्सरलाही फिरवून घेणार आहे. हे बघा सगळे आंबे आपण छान असे पिळून घेतले, बघू शकता एवढा रस झालेला आहे आपला. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे चवीप्रमाणे साखर टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर साखर टाका, नाहीतर गूळ टाकला तरी छान असा हा रस होतो. तर आंबे भरपूर गोड आहेत आपले, त्यासाठी मी तीन ते चार चमचे साखर टाकून घेणार आहे. आणि रस थोडासा गोड आंबट असला ना छान लागतो, जास्त पण गोड रस काय आपल्याला एवढा छान लागत नाहीये, त्यासाठी थोडासा आंब्याची टेस्ट आणि आंबटपणा त्याच्यामध्ये आला पाहिजे, त्यासाठी मी चार ते पाच चमचे साखर टाकलेला आहे. आणि चार पाच वेलदोडे टाकणार आहे. वेलदोड्याने एकदम छान अशी टेस्ट येते. आणि आता आपल्याला ह्या मिक्सरमध्ये घालून ही रस मस्त असा बनवून घ्यायचा आहे. वेलदोडे साखर टाकून घेतलेली आहे आपण याच्यात. आता आपल्याला मिक्सरमध्ये टाकून मस्त असा बारीक करून घ्यायचा आहे. बघा आता आपल्याला हे मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे. असा जास्त झालेला आहे तर आपण थोडासा यातून कमी करून घेणार आहे, कारण एवढा आपल्या भांड्यात आपल्याला हे करता येणार नाहीये. आणि आपल्याला याच्यामध्ये थोडंसं दूध आणि साय आहे ते सुद्धा टाकून घेणार आहे मी. आणि मस्त असं हे मिक्सर मधून आता हे सगळा रस मी वाटून घेणार आहे. हे बघा, मस्त असं मिक्सर मधून छान असा मी बारीक एकदम मस्त मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता एकदम छान असा घट्ट एकदम मस्त रस असा झालेला आहे आमरस आपला खाण्यासाठी. आता आता राहिलेला आहे तर अजून आपल्याला चपाती बनवायची आहे. तर आता आपल्या याला आपण मस्त असं फ्रीज मध्ये छान गार होण्यासाठी ठेवून देणार आहे. इकडे बटाटा झालेला आहे आपला, रस पण आपला करून झालेला आहे. आता राहिलेला आहे आपण ही थोडीशी कुरडई तळून घेणार आहे. तेल चांगलं गरमच झालेलं आहे इकडं आपलं. बघा मस्त अशा आपल्याला थोड्याशा कुरडया आणि थोडेसे वेपर्स मी तळून घेणार आहे. आणि हे थोडे वेपर्स तळून घ्यायचे आपल्याला. हो अरे इकडे तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता आपण घेऊया पुरी लाटाय, कारण सगळे पुरी खात नाहीये, ज्याला पाहिजे त्यालाच आपण पुरी बनवणार आहे आणि बाकीचे चपाती बनवणार आहे आपण खायला. आता अशाच प्रकारे हे आपण एक पाच सहा पुऱ्या पण लाटून घेणार आहे, मग आपण तळायला घेणार आहे. हे बघा कुरडया कुरडया तळलेल्या आहेत पण कुणीच खाणार नाहीयेत. आता चिप्स तळलेले संपून गेलेले आहेत, परत आधी चिप्स तळायला आलेला आहे कारण त्याला चिप्सच आवडलेले आहेत. तर बघा कुरड्या तशाच राहतात आणि चिप्स आवडीने सगळे खातात. त्यांनी परत तळून घेतोय, तोपर्यंत इकडं माझ्या होत्यात पुऱ्या लाटून. झालं आधी तुझं? आता त्याचं झालेलं आहे पापड वेपर्स तळून, तर आपण त्यातच घेणार आहे आता पुरी बनवायला. हे बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर आता आपण घेऊया पुऱ्या सोडून. असं करायचं. हा ताट घे ना एक मोठं ताट घे. तर आता हे पाच सहा पुऱ्या आपण लाटून घेतलेल्या आहेत, पुसून घे दुसरं घे.
हे पुऱ्या आपण हे बघा अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत मस्त. आणि रसपुरी खायला एकदम छान लागतं. कधी तर आपल्याला कुठं रोज खायचं आहे, कधी तर एक दिवस मस्त वाटतं खायला. रोजचं आपलं असतं चपाती, भाजी, भाकरी वगैरे आपण बनवतो, पण असं सणासुदीलाच आपण हे काहीतरी एक दिवस बनवतो. बघा, बघू शकता किती छान मस्त अशा टम फुगलेले आहेत पुऱ्या आपल्या. तर ज्याला आवडणार आहे पुरी त्यांनाच मी पुरी देणार आहे बनवून, आणि ज्यांना चपाती पाहिजे त्यांना चपाती खायला देणार आहे. कोणाला आम्ही पुऱ्याच खावा म्हणून कोणाला फोर्स करणार नाहीये. ज्याच्या त्याच्या आवडीने आज आपण स्वयंपाक बनवलेला आहे. बघू शकता किती छान मस्त अशा टम आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. अशाच प्रकारे अजून आम्ही थोड्या पुऱ्या बनवून घेणार आहे आणि मग बाकीच्या राहिलेल्या चपाती बनवून घेणार आहे. अजिबात असं जास्त करपू द्यायचं नाहीये. आणि असं मस्त ही आपल्या पुऱ्या बनवून, आता सगळ्या एवढ्या पिठाच्या जर पुऱ्या बनवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हीच माझा व्हिडिओ बघणार नाहीये, तुम्ही कंटाळून निघून जाचाल. त्यासाठी मी आता व्हिडिओ बंद करून हे सगळ्या अशाच प्रकारे बघू शकता बघा अशाच सगळ्या पुऱ्या मी आता बनवून घेणार आहे आणि मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. बघा मैत्रिणी, आता वाजलेले आहे ती एक, तर दुपारच्या जेवणाची वेळ झालेली आहे. सकाळपासून लागले होतो स्वयंपाकात. इकडं आहे बघा मस्त असा पिवळा बटाटा बनवलेला आहे आणि इकडे छान मस्त आहे बघा, बघू शकता एकदम मस्त असा रस आता फ्रीज मध्ये ठेवला होता, आपण बाहेर काढलेला आहे. आणि इकडे मी थोड्याशा पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि चपाती बनवलेली आहे आणि इकडे बनवलेला आहे आपण कुरडई. तर मस्त असा हा स्वयंपाक झालेलाच आहे. तर आता आपण घेऊया. बघा रस म्हणलं ना सगळ्यांना मस्त असा रस आवडतोच. आंब्याचा आमरस आपल्या सगळ्यांच्या आवडीचा असतं. तर छान अशी एक साधी सिंपल मी थाळी बनवलेली आहे. बनवायला पण एकदम सोपी आणि खायला पण सर्वांना आवडणारी ही अशी थाळी आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला इथं थोड्याशा अशा कुरड्या लावून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशी खाण्यासाठी ही थाळी तयारच झालेली आहे, बघू शकता तुम्ही इकडं.
हे बघा, दुपार झालेली आहे आणि स्वयंपाक सकाळी लागले होते तरी सुद्धा एक वाजलेले आहेत. तर आणि बरंच बनवायचं होतं, त्याच्यामुळे बराच वेळ गेलेला आहे. आणि इकडं मस्त अशी आपली, हे बघा, बघू शकता तुम्ही इकडं थाळी एकदम मस्त पुरी आणि आंब्याचा रस, आमरस आणि बटाटा कुरडई, मस्त असा आजचा हा बेत आहे आपला स्वयंपाकाचा. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक छान मस्त गोडाधोडाच्या रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.